भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, चतुर्थ खंड, भाग दुसरा, त्यामधील संसरण. एक. आत्म्याचा एका देहातून दुसऱ्या देहात प्रवेश, संसरण. आत्म्याचा एका देहातून दुसऱ्या देहात प्रवेश. भगवान बुद्धाने पुनर्जन्म प्रवचिला आहे. भगवान बुद्धांनी पुनर्जन्म प्रवचिला आहे, परंतु त्याने आत्म्याचे संसरण, एका देहातून दुसऱ्या देहात प्रवेश प्रवचिले नाही. भगवान बुद्धांनी दोन परस्पर विरोधी सिद्धांताचे प्रवचन केले असे त्यांच्यावर दोषारोपण करणारे काही कमी लोक नव्हते. भगवान बुद्धांनी दोन परस्पर विरोधी सिद्धांताचे प्रवचन केले असे त्यांच्यावर दोषारोपण करणारे काही कमी लोक नव्हते. असे टीकाकार प्रश्न करीत की संसरणाशिवाय पुनर्जन्म कसा शक्य आहे? असे टीकाकार प्रश्न करीत की संसरणाशिवाय पुनर्जन्म कसा शक्य आहे? ते म्हणत, आणि इथे तर संसरणाशिवाय पुनर्जन्माची गोष्ट केली आहे, हे संभवनीय तरी आहे काय? परंतु सिद्धांतात परस्पर विरोधी असे काहीच नाही. संसरणाशिवाय पुनर्जन्म शक्य आहे. हे सर्व नागसेनाने राजा मिलिंदाला दिलेल्या उत्तरात चांगल्या प्रकारे स्पष्ट होते. बॅक्ट्रियाचा राजा मिलिंद याने नागसेनाला विचारले, भगवान बुद्ध संसरण मानित होते काय? नागसेनाने उत्तर दिले, होय. ह्यामध्ये परस्पर विरोधी नाही काय? ह्यामध्ये परस्पर विरोध नाही काय? नागसेन, नाही. आत्म्याशिवाय पुनर्जन्म संभवनीय आहे काय? नागसेन, अर्थात निश्चित शक्य आहे. हे कसे शक्य आहे हे समजावून सांग बरे. नागसेन, जिथे संसरण नाही तिथे पुनर्जन्म कसा शक्य आहे? राजाने विचारले. हो, शक्य आहे. कसे शक्य आहे?
उदाहरणाने स्पष्ट कर. राजा, समज माणसाने एक दिवा दुसऱ्या दिव्याला पेटवला तर असे म्हणता येईल काय की पहिल्या दिव्याने दुसऱ्या जागी संसरण केले? अर्थात नाही. राजा, त्याप्रमाणे संसरणाविना पुनर्जन्म शक्य आहे. ह्याची अधिक उदाहरणे देऊन स्पष्ट कर बरे. ह्याची अधिक उदाहरणे देऊन स्पष्ट कर बरे. बाळपणी आपल्या गुरूंपासून शिकलेली एखादी कविता हे राजा तुला आठवते काय? होय, आठवते. तर मग त्या कवितेचे गुरुमुखापासून संसरण होऊन ती तुमच्या मुखात आली काय? अर्थात नाही. याप्रमाणेच संसरणाविना पुनर्जन्म होतो. वा छान नागसेन. नागसेन, आत्मा अशी काही चीज आहे काय? यथार्थ दृष्टीने पाहिले असता राजा, आत्मा अशी काही चीज नाही. <clears throat> यथार्थ दृष्टीने पाहिले असता राजा, आत्मा अशी काही चीज नाही. वा छान नागसेन. <clears throat> दोन गैरसमजुतीचे कारण. भगवान बुद्ध जो उपदेश करीत तो ऐकणारा श्रोत वृंद भिक्खूंचा असे. भगवान बुद्ध जो उपदेश करीत तो ऐकणारा श्रोत वृंद भिक्खूंचा असे. कोणत्याही एका विषयावर भगवान बुद्धाचे म्हणणे काय आहे ते भिक्खूंनीच लोकांपर्यंत पोचविले. लेखनकला अद्यापि विकसित झाली नव्हती, त्यामुळे भिक्खूंनी जे ऐकले ते पाठ करून ठेवावे लागे. प्रत्येक भिक्खूने जे काही ऐकले ते जसेच्या तसे पाठ करून ठेवण्याची त्यावेळी <clears throat> पाठ करून ठेवण्याची त्या काळी पाठ करून ठेवण्याची त्यांनी काळजी घेतली नाही. प्रत्येक भिक्खूने जे काही ऐकले ते तस जसेच्या तसे पाठ करून ठेवण्याची त्यांना त्यांनी काळजी घेतली नाही त्यांनी काळजी घेतली नाही. परंतु असे काही भिक्खू होते, त्यांनी ते पाठ करून ठेवणे हा आपला व्यवसायच केला. त्यांना भनक म्हणत.
बौद्ध त्रिपिटक आणि अट्टकथा हे साहित्य समुद्रासारखे विशाल आहे. ते सर्व पाठ करणे म्हणजे असाधारण काम होते. पुष्कळ वेळा भगवान बुद्धाने जो उपदेश केला त्याचे वृत्तांत कथन यथातथ्य झाले नाही. पुष्कळ वेळा भगवान बुद्धाने जो उपदेश केला त्याचे वृत्तांत कथन यथातथ्य झाले नाही. भगवान बुद्धाच्या जीवनकाळी त्यांच्या उपदेशाचे गैरकथन झाल्याच्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आल्या होत्या. भगवान बुद्धाच्या जीवनकाळी त्यांच्या उपदेशाचे गैरकथन झाल्याच्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आल्या होत्या. उदाहरण म्हणून अशा पाच स्थळांचा उल्लेख करता येईल. पहिला उल्लेख उदाहरण म्हणून अशा पाच स्थळांचा उल्लेख करता येईल. पहिला उल्लेख अलग दुप्पम सुत्तात आहे. दुसरा महाकम्म विभाग सुत्तात. तिसरा कन्न कठ्ठल सुत्तात. चौथा महातन्हा संखय सुत्तात आणि पाचवा जीवन सुत्तात. अशा प्रकारे तथागतांच्या उपदेशाचे गैरनिवेदन कदाचित अनेक स्थळी झालेले असावे. कारण भिक्खू भगवान बुद्धापाशी जाऊन अशा प्रसंगी अशा प्रसंगी आम्ही काय करावे असे विचारताना आढळतात. कर्म आणि पुनर्जन्म ह्या विषयासंबंधी विशेषतः बुद्धोपदेशाचे बुद्धोपदेशाचे निवेदन अनेक वेळा वस्तुस्थितीस सोडून झालेले आहे. कर्म आणि पुनर्जन्म ह्या विषयासंबंधी सिद्धांतांना ब्राह्मणी धर्मातही स्थान आहे. ह्याचा परिणाम असा झाला की ब्राह्मणी सिद्धांत सहजगत्या सहजगत्या बौद्ध धर्मात घुसडला. ब्राह्मणी सिद्धांत सहजगत्या बौद्ध धर्मात घुसडता आला. यासाठी त्रिपिटकात जे बुद्धवचन म्हणून मानले गेले आहे ते बुद्धवचनच आहे असे मानताना फार सावधगिरी राखली पाहिजे. <clears throat> फार सावधगिरी राखली पाहिजे. यासंबंधी एक कसोटी विद्यमान आहे. भगवान बुद्धाच्या बाबतीत एक विधान निश्चितपणे करता येते की भगवान बुद्धाच्या बाबतीत एक विधान निश्चितपणे करता येते की बुद्धाला विसंगत बुद्धीला विसंगत आणि तर्काला सोडून भगवान बुद्धीच्या बाबतीत एक विधान निश्चितपणे करता येते की बुद्धीला विसंगत आणि तर्काला सोडून आहे ते ते बुद्धाचे नव्हे. बुद्धीला विसंगत आणि तर्काला सोडून आहे ते ते बुद्धाचे नव्हे. म्हणून इतर गोष्टी यथायोग्य असून जे जे बुद्धीला व तर्काला धरून असेल ते ते बुद्धवचन मानायला प्रत्यवाय नाही. असं म्हटलं गेलेलं आहे का त्या काळात बा जो संघ भिक्खू जो ऐकत होता तो बुद्धाचं वचन तसंच मांडत नव्हता, काही त्याच्यात मग तो वेगवेगळे मांडत होता. मग त्यामध्ये समजा भेसळ झाली. प्रत्येकानं जसं ऐकलं त्याला बोलवून आण असं म्हटलं आपण एखाद्याला, त्याला बोलून बोलून आण, आता तू तसंच म्हणून काय नाही, ओय इकडे ये, आहे का नाही, अजून तू तिकडं वेगळा सांगा, तू तिकडं वेगळा सांगा. तसंच एकच वस्तू तुम्ही एखाद्याला आणायला पाठवा, तो एकसारखा नाही आणत, तो वेगवेगळी आणते. एखाद्याला श दहा जणांना शंभर रुपये द्या, त्याला म्हणा याच्यात एवढ्या वस्तू घेऊन ये, त्याला म्हणा तू त्या हिशोबानं आण, पण हे एवढं आण. जेव्हा ते मोजमाप होते तेव्हा काही ना काही एक दोन ग्राम एक दोन ग्राम कमी होते, सारखं येत नाही. अशा प्रकारे भगवान बुद्धाचे जे वचन आहे ते सारखेच सांगितले नाही त्या काळात. मग त्याच्यात काय झाली, भेसळ झाली. मग काय म्हटलं गेलेलं आहे का बा बुद्धीला विसंगत आणि तर्काला सोडून ते ते बुद्धवचन नव्हे. जे बुद्धीच्या विसंगत आहे आणि तर्काला सोडून आहे, तथ्य बसत नाही बा, कल्पना जास्त आहे त्याच्यात, तर ते बुद्धाचे वचन नव्हे म्हणते. म्हणून इतर गोष्टी यथायोग्य असून जे जे बुद्धीला व तर्काला धरून असेल ते ते बुद्धवचन मानायला प्रत्यवाय नाही. जे जे बुद्धीला आणि तर्काला धरून आहे त्याला बुद्धाचे वचन मानायला हरकत नाही, प्रत्यवाय नाही, म्हणजे ते मानू शकतो आपण.
दुसरी गोष्ट अशी की जी चर्चा मनुष्याच्या कल्याणाला पोषक नाही अशा चर्चेच्या फंदात भगवान बुद्ध कधीच पडत नाहीत. म्हणून जे जे माणसाच्या कल्याणाला पोषक नाही ते ते बुद्धाच्या नावावर खपविले जात असले तरी वस्तुतः ते बुद्धवचन म्हणून मानता येणार नाही. तिसरी एक कसोटी आहे ती ही की भगवान बुद्धांनी ज्या विषयासंबंधी ते निश्चित आहे, भगवान बुद्धांनी ज्या विषयासंबंधी ते निश्चित आहेत आणि ज्या विषयासंबंधी ते निश्चित नाहीत अशी विषयांची दोन प्रकारात वर्गवारी केली होती. जे विषय पहिल्या वर्गात पडतात त्यांच्या संबंधी त्याने आपले विचार निश्चयात्मक आणि अंतिम अशा रूपाने मांडले आहेत. जे विषय दुसऱ्या वर्गात पडतात त्यासंबंधी त्याने आपले विचार व्यक्त केले आहेत. म्हणजे भगवान बुद्ध काय करायचे, त्याच्यामध्ये त्यांनी भाग केलेले आहेत. एक निश्चित एक त्यांनी काय केलेलं आहे, विचार व्यक्त केले. म्हणजे जसे दोन डॉक्टर असतात, एक डॉक्टर काय म्हणते, आता दोघं इकडं एक डॉक्टर पेशंट गेला, एकाच सारखं बिमारी आहे पेशंटले. एक डॉक्टर म्हणते का मी याचं ऑपरेशन निश्चित करतो आणि गॅरंटी घेतो, त्याला तेवढं हे आहे, ज्ञान आहे. दुसरा डॉक्टर डॉक्टर म्हणते, तो त्याच्यावर विचार व्यक्त करते, मी ऑपरेशन तर करतो बा, पण काही गॅरंटी घेत नाही, वाचला तर वाचला, गेला तर गेला. अशा प्रकारे आपण ते समजून घेतलं पाहिजे. अशा प्रकारे समजून घेत घ्या तुम्ही. भगवान बुद्धांनी ज्या विषयासंबंधी ते निश्चित आहेत आणि ज्या विषयासंबंधी ते निश्चित नाहीत अशी विषयाचे दोन प्रकारात वर्गवारी केली होती. एका ते निश्चित होते, एका निश्चित नाही. म्हणजे जसं म्हणतो नाही का कामाला सांगलं, तू निश्चित आहे का तुझ्या कामाला येणं, तो का म्हणते हो येतो बा, म्हणजे निश्चित आहे. जर नाही आला मग खोटा बोलला, तर त्यांना जर म्हटलं असं म्हटलं नाही बा निश्चित नाही आहे, येऊ शकतो नाही येऊ शकत, म्हणजे निश्चित नाही आहे तो. अशा प्रकारे जे विषय पहिल्या वर्गात पडतात त्यासंबंधी त्याने आपले विचार निश्चयात्मक व अंतिम अशा रूपाने मांडले आहेत. म्हणजे अंतिम रूपात का हेच बा परफेक्ट आहे, हे सत्य आहे, हे त्यांनी एका विचाराच्या बाबतीत पूर्ण मांडलेलं आहे. आणि जे विषय दुसऱ्या वर्गात पडतात त्यासंबंधी त्याने आपले विचार व्यक्त केले आहेत. म्हणजे ज्या गोष्टी माणसाच्या म्हणजे त्या माणसाला जे आपण काही फायदा नाही आहे, जे माणसाच्या हिताच्या गोष्टी नाही आहे, अशा बाबतीत भगवंतांनी काय केलं आहे, विचार व्यक्त केले आहे. दुसऱ्या बाबतीत जसं समजून घ्या का एखादा समजा बा माणसाचं म्हणतात ते माणूस गेल्यानंतर राहते का बा, इथं भगवंतांनी काय केलेलं आहे, मौन राहिलेलं आहे. काय म्हटलं इथं भगवंतांनी विचार व्यक्त केले, याचा आपल्या जीवनाशी काही संबंध नाही, त्याचा आपल्या जीवनाला काही लाभ होत नाही, अशा प्रकारे त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. फायदा काय आता बा तो कुठं कुठं गेला, काय गेला, कसा गेला, काय त्याच्यापासून फायदा आता. म्हणून वास्तविक जीवनामध्ये त्यांनी काय इथं काय केलेलं आहे, त्यांनी विचार फक्त व्यक्त केलेले आहे, त्याच्यावर ते जास्त बोलले नाही. ज्या तीन प्रश्नासंबंधी संदेह अथवा मतभेद आहेत त्या विषयाबाबत भगवान बुद्धाचे विचार काय होते हे ठरविताना त्या चर्चेच्या वेळी वरील तीनही कसोट्या लक्षात ठेवणे आवश्यक आहे. वनी वरील तीनही कसोट्या लक्षात ठेवणे आवश्यक आहे. तर म्हणून ह्या तीन ज्या कसोट्या सांगितल्या भगवंतांनी, ह्या लक्षात ठेवणं फार आवश्यक आहे. का भगवान बुद्ध जे पोषक आहे माणसाच्या कल्याणाला त्याच्यावरच भगवंत चर्चा करत होते, जे पोषक नाही त्याच्यावर चर्चा करत नव्हते. तर अशा प्रकारे हे आहे. आणि म्हणून काही विषय असे असतात का ज्याच्यावर काही त्याच्याबद्दल आपल्याला काही माहीत नसते, काही काही लक्षात राहत. जसं आपण ते म शेवटी प्रतिज्ञा घेतो ना, हे प्रतिज्ञा आपण करूया, जीवसृष्टी आहे असीम ती भवसागर पार नेण्याची. जीवसृष्टी आहे असीम ती भवसागर पार नेण्याची, म्हणजे भव तृष्णा याच्या पार नेण्याची बा, जीवसृष्टी आहे असीम. दुसरी प्रतिज्ञा आहे, प्रतिज्ञा आपण करूया आपणात दोष असंख्य हे नष्ट करण्याची. तिसरी प्रतिज्ञा आहे का प्रत्येक मनुष्यामध्ये बा काही ना काही दोष राहतात, ते नष्ट करण्याचा प्रयत्न करा, अशी प्रतिज्ञा करावा हे नष्ट करण्याची, दोष नष्ट करण्याची. तिसरी म्हटले गेलेले आहे प्रतिज्ञा आपण करूया आहे तर सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची. म्हणून हे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत का प्रतिज्ञा आपण करूया आहे तर सत्य अनंत ती पूर्ण आकलण्याची, तर प्रतिज्ञा करा म्हणजे सत्याचं आकलन करता आलं पाहिजे आपल्याला, याची प्रतिज्ञा करा. कल्पना केली, कल्पनेमध्ये राहिलं तर कसं होते, माणूस मग भ्रमात पडते, अंधश्रद्धेत जाते आणि मग तो कल्पना करत राहते.
आणि त्यापासून मग त्याच्या मनात भीती तयार होते, धाक तयार होते. म्हणून सत्य जाणा म्हणते, प्रतिज्ञा आपण करूया आहे तर सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. तर सत्यापर्यंत पोचा अशी प्रतिज्ञा करा, आकलन करा त्याचं पूर्ण. पूर्ण नाही करसान तर काय होईल? अधुरं राहील. अधुरं राहिलं तर कल्पना करसान, कल्पना करसान असं तर नसन, तसं तर नसन, कोण मंत्र तर नसन मारला, कोण अशात पडते माणूस मग, आहे का नाही? कोणी मग काही बाप्पा हे तर नसन केलं, छूछा, अशात पडते माणूस. सत्यापर्यंत पोचा म्हणते भगवंत, अशी प्रतिज्ञा करा. सत्यापर्यंत पोचलं तर बरोबर माहीत पडते, अरे हा गिलास असा पडला, असं पाणी सांडलं म्हणून सात्री ओली झाली. आलं लक्षात? नाही तर मग काय ते, बापा इथं काहीच नाही, सात्री ओली कशी झाली, कोण आलतो व माय, आहे का नाही? दार कोण दार लावून समजा गेला असेल बाहेर, दिवसभरातून संध्याकाळी वापस आले असतील, एखादा गडवा सांडला असेल पाण्याचा, सात्री ओली झाली असेल त्यांना, किंवा काही लोट झाला असेल, किंवा एखादं भांडं पडले असेल खाली. माणूस कल्पना करत आहे, कोण आहे हो माय इथं, भांडे कसे पडले, म्हणजे काय आहे तर नाही इथं, आहे का नाही? भीतीदायक असं वातावरण तयार होते. आणि मग ते काय करतात, तिथं सत्याने जाणार, कल्पना करतात. म्हणून म्हटलं आहे प्रतिज्ञा आपण करूया आहे तर सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. पूर्ण आकलन केलं करता आलं पाहिजे त्याचं, हे पडलं कसं असं, काय झालं असं, काय होय बापा, याचा शोध घेतला पाहिजे पूर्ण. तवा कुठं त्या गोष्टीमध्ये माणूस पडत नाही. नाही तर मग काय होते, भीते, मग भीती तयार होते आणि त्यापासून दूर राहायला पाहिजे. आणि शेवटी म्हटले आहे प्रतिज्ञा आपण करूया भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग तो संपूर्ण साध्य करण्याची. तर भगवान बुद्धाचा अतुल्य मार्ग आहे, अतुल्य, त्याची काही लिमिट नाही आहे. फार मोठा भगवान बुद्धाचा मार्ग आहे आणि त्याला त्याला कानी संपूर्ण साध्य करण्याची अशी प्रतिज्ञा करावा. तर अशा प्रकारे जर आपण त्याचा शोध घेत राहिला सत्याचा, तर व्यवस्थित राहते. नाही तर काय होते मग त्रास होते, वेदना होतात, दुःख होते. पण कुठल्याही सत्यापर्यंत पोचणं फार आवश्यक आहे. आणि जेव्हा शरीरामध्ये जेव्हा रोगही उत्पन्न झाले, सत्य जाणलं ना, तर मग जास्त त्रास नाही होत. आपण त्याला स्वीकार करतो, आता हे माझ्यासोबतच जाणार आहे. त्याच्या वेदनेपासून त्याला वेदनेची जाणीव करणे, त्या वेदनेला अनुभव करणे, त्याला निरस्त करणे, त्याला सहन करणे, त्याला दुसरीकडे त्याच्या त्याला डायव्हर्ट करणे, हे सगळं अभ्यास करावं लागतं सगळ्या गोष्टीचा, तेव्हाच त्या वेदना कमी होतात. नाही तर मग समजून घ्या काही वेदना झाल्या आणि त्या वेदनेवरच लक्ष केलं, दुखत आहे दुखत आहे दुखत आहे, तर मग त्या वेदना अधिक होते.
लक्ष तिथून दुसरीकडे वळवा लागते. एक तर पुस्तकाकडे लक्ष ठेवावं लागते, वाचता येत असेल तर, नाही तर मग श्वासावर सगळ्यात चांगलं. मग त्याला ज्याला वाचता येत नाही त्याला त्याच्याही कामाचं आहे, ज्याला वाचता येत त्याच्याही कामाचं आहे श्वासावर. आता डोळे काम नाही करत बाबा, ते झाले कमजोर, नाही दिसत, तर मग नाही वाचू शकत, तर मग श्वासावर लक्ष. यालाच म्हटलं गेलं ध्यान. इकडं ध्यान केलं तर इकडं ध्यान, वेदनेवर ध्यान काही राहत नाही. ध्यान इकडं तर वेदना मग आपोआप कमी होऊन जातात, जाणीव नाही होत वेदनेची. आता बसल्या बसल्या कंटिन्यू आणि घुटणे दुखते कधी कधी, खूप वेळ झाला, घंटाभर समजा कंटिन्यू बसलो आपण, घुटणे दुखते ना आपले, तर ध्यान जर इथं राहिलं तर हे दुखत राहते, अजून अधिक त्रास होते मग. आणि ध्यान जर वाचनावर राहिलं किंवा श्वासावर राहिलं तर मग याचं जाणीव होत नाही, मग माणूस कितीही वेळपर्यंत बसू शकते, कारण तुमचं लक्ष कुठं आहे याच्यावर कारण त्या वेदना उत्पन्न होतात. मग त्या वेदना उत्पन्न झाल्या का त्रास होते, मग त्या वेदनेला का नाही त्याच्यावर लक्ष न देता त्याला दुसरीकडे वळवा. मग कुठल्याही बाबतीत बाबतीतल्या वेदना असतील, प्रत्येक प्रकारच्या अलग अलग वेदना असतात, त्या वेदनेपासून जर त्रास होत असेल आपल्याला, त्याच्यावर लक्ष केंद्रित न करता, त्याचा विचार न करता चांगल्या गोष्टीकडे मन केंद्रित केलं तर मग त्या वेदना होत नाही. तर अशा प्रकारे जर आपण करत राहिलो तर वेदना होत नाहीत. <clears throat> तसं गाडीचं आहे, गाडी कोणती गाडी म्हणा, फोर व्हीलर म्हणा, ट्रक म्हणा, रेल्वे म्हणा, टू व्हीलर म्हणा, सायकल म्हणा, तर त्याच्यावर जर सायकलवर बरोबर लक्ष राहिलं नाही, <clears throat> रस्त्यावर बरोबर लक्ष राहिलं नाही, रस्त्याच्या नियंत्रणावर बरोबर लक्ष राहिलं नाही, चालवण्यावर लक्ष राहिलं नाही, ध्यान नाही राहिलं, तर मग आणि काही ना काही दुर्घटना होते. एक तर आपल्या चुकीमुळे होते किंवा सामनेवाल्याच्या चुकीमुळे होते, कारण त्याचंही ध्यान भटकलेलं असते. हे एक कारण असतात, काही ना काही कारण राहते त्याच्या मागचं. <clears throat> आता याचं कारणाच्या मागचं गलती कोणाची बा, याची गलती का त्याची गलती? तर इथं काय लागू पडतं, इथंही कर्म कर्म असते, यालाही कर्म म्हणतात. याची गलती आहे बा म्हणून असं झालं, त्याची गलती आहे म्हणून असं झालं. आणि समजून घ्या <clears throat> दोघांची गलती नाही आहे, मग तिसऱ्याची कोणाची तरी गलती राहते, काही ना काही तर कारण राहते. एक तर मग घडवल्या जाते, घडवल्या जाते काहीतरी, जसे दाभोळकर, पानसरे, गौरी लंकेश घडवल्या गेलं. कारण काय होतं त्याच्या मागचं कारण आहे म्हणा, त्याच्या मागे कर्म काम करते, कारण त्यानं चांगलं काम केलं. पण चांगलं काम करणं का नाही वाईट आहे. भवचक्रामध्ये चांगलं काम कोण केलं तिथे कर्म काम करते. पहा, चांगलं काम केलं, चांगलं कर्म केलं, वाईट लोकांना नाही आवडलं ना, मग अशा घटना का घडतात, चांगल्या लोकांना मग असे का निघून जातात? याचं कारण एकच असते, वाईट लोकांची संख्या वाढली समजून घ्या.
म्हणून त्याला चांगलं आवडत नाही. सरळ हिशोब आहे. कारण चांगल्या लोकांचा धाक कमी झाला, <clears throat> वाईट लोकांचा धाक वाढला. त्याला माहीत आहे झालं तर काही माहीत नाही पडत, आपण उद्या सुटून जातो. म्हणून वाईट लोक असे असे कृत्य करतात. आरोपी कधी सापडत नाही, कारण ते सगळं माहीत असतात, पण ते सिस्टीममध्येच ते आहेत ना बसलेले. जास्त प्रमाणात व्यवस्थेमध्ये जर वाईट लोक असतील तर त्याचं उघडकीस होत नाही. व्यवस्थेमध्ये चांगले लोक जर असतील इमानदार, तर बातच कारवाई होते आणि बातच निपटारा होऊन जाते. कारण त्यांना जज काय म्हणते, मायापर्यंत पुरावे घेऊन या, मी पुराव्याचा भुकेला आहे. जज काय, जजले काय पाहिजे? जजले माहीत आहे का हा आरोपी आहे बा, याच्या गेला पुरावाच नाही आहे मायापाशी, मी निर्णय कसा देऊ? <clears throat> जजले माहीत राहते बऱ्याच गोष्टीमध्ये, काही जजला काही तर्क वितर्क बी राहते, त्यांना कळते का हा आरोपी आहे बा, पण पुरावाच नाही येत ना. पोलिसाले म्हणजे लवकर पुरावा सादर करा, जज आदेश बी देते बिचारे, नाही येत. त्याला माहीत आहे पुरावा तो तिकडं संपून टाकते, काय काय होते काय माहीत, नाही येत पुरावा, सुटला, असंही राहते. तर न्याय न्यायालयामध्ये काय काय चालते, पुरावे चालतात. तिथं त्याला पुरावे पाहिजे, तो निर्णय देते, द्यास लागते पुराव्याच्या आधारावर, असंही आहे. तर म्हणून कानी कर्म एक चांगल्या रूपात काम करते, एक वाईट रूपात काम करते. चांगलं काम केलं तरी परिणाम भोगा लागते, वाईट काम केलं तरी परिणाम भोगा लागते, पण त्याचं स्वरूप वेगळं आहे. वाईट काम करण्याचा परिणाम काही लोकांना नुकसानदायक आहे, त्याचं नाव नाही काढत कोणी. पण जो चांगलं काम करून परिणाम भोगून निघून जाते या जगातून, तो जिवंत राहते विचारांच्या रूपात. तुकाराम महाराज विचारांच्या रूपात जिवंत आहे, दाभोळकर विचारांच्या रूपामध्ये जिवंत आहे. ज्यांनी ज्यांनी गौरी लंकेश पत्रकार असेल, तर हे जेवढे चांगले जे लोक होऊन गेले समाजामध्ये, ज्यांनी चांगलं काम केलं समाजाच्या हितासाठी, समाजाच्या कल्याणासाठी, आणि त्यांना मग काहीतरी त्यांच्यासोबत जे घटना घडल्या तर त्यापासून लोकांमध्ये एक चांगला मेसेज गेलेला आहे. <clears throat> थांबत थांबलं नाही ते वातावरण, विचार अधिक वाढून राहिले, घाबरत नाही ना. चांगला जो समुदाय असते ना तो घाबरत नाही, तो अधिक ताकदीनं काम करते. एक गेला शंभर तयार झाले, असंच आहे ते. एक जाते ना शंभर तयार होतात. कोणाचंही असं असते, एक जर जाते तर शंभर तयार होतात. म्हणून घाबरू घाबरू जगाने लागत, सत्य प्रस्थापित करावं लागते. उद्या चालून समजून घ्या, मी कर्मावर सांगत होतो, माझ्यासोबत जर काही झालं, अरे मला सांगत होते कर्म कर्म कर्म, हा तर एक असा होते घातपात, एक तसा होते. एक चांगल्यामुळं होते, चांगलं काम केल्याने होते म्हणा, तसा नाही होऊ शकत. दुर्घटना दुर्घटना घडवल्या जाऊ शकते. तर त्याचा एक परिणाम काय होते, फायदा काय होते, शंभर तयार होतात. इसको रोका और सौ, ते क्रांती वाढते. मग म्हणून म्हटलं गेलेलं आहे, <clears throat> जागृतीचा अग्नी तेवत ठेवा. आणि जर चांगलं वातावरण वाढलं, धाक राहिला चांगल्या लोकांचा, तर मग हे दबतात. बरं म्हणते काही करायचं नाही, बातच माहीत पडेल, सिस्टीममध्ये याचे लोक आहे, व्यवस्थेमध्ये याचे लोक आहे, हे कारवाई करतील. म्हणून सरकारी यंत्रणा जिवंत राहिली पाहिजे. म्हणून काहून म्हणतो तुम्ही, प्रायव्हेट यंत्रणा नाही वाढली पाहिजे देशात जास्त, सरकारी यंत्रणा वाढली पाहिजे. <clears throat> त्या सरकारी यंत्रणेमध्ये O B C, S C, S T आणि इतर लोक असले पाहिजे मोठ्या प्रमाणात, सर्वात जास्त ओबीसी असले पाहिजे. आणि त्याच्यामध्ये विचारधारा असली पाहिजे महात्मा फुलेची, तुकाराम महाराजांची विचारधारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, गाडगेबाबांची, संत महापुरुषांची विचारधारा असणारे लोक व्यवस्थेमध्ये असले पाहिजे, तरच न्याय मिळू शकते. याच गोष्टी असल्या पाहिजे, तरच सगळं व्यवस्थित चालते. नाही तर मग काय होते, <clears throat> दूषित वातावरण होते आणि हे मग दूषित लोक चांगल्या लोकांना काही मग धाक पण ठेवतात, भीतीदायक वातावरण तयार करतात. आणि असं भीतीदायक वातावरण काही पोषक नाही आहे, त्यालाच नरक म्हटलं गेले. नरक, भीतीदायक वातावरण, दूषित वातावरण जे तयार होते मग त्याला नरक म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणून अशा वातावरणामध्ये राहणं योग्य नसते. त्या वातावरणाला दुरुस्त करा, चांगलं बनवा. तर असं आपण कराल अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू. उद्याला आपण घेऊया भाग तिसरा, बौद्ध जीवन मार्ग.